Welcome back to my YouTube channel. आम्ही आज आलोय, गणपती विसर्जन केलेलं आहे आम्ही तिथे रील बनवण्यासाठी आणि खूप छान पाणी आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही इथे रील बनवणार आहे. व्ह्यू किती सुंदर आहे बघा आणि धबधबा पण दाखवते मी तुम्हाला. गाईज, काय झालं बाई?
खाली कसं उतरते तुला?
अरे, तो दादा कुठे गेला? काय झालं ते?
कोणता?
तो दादा इथं आंघोळ करत होता ना.
गायब झालाय तो.
ए, हळू.
सॉरी.
चला ना, उतरा ना.
अरे, पहिले तुम्हाला
अरे, तो दादा कुठे गेला?
आणि मी घेतो. चल, उतर.
हा हा चल, हा, चल चल.
चल, उतर, मी उतरते, तो घेते. अरे, सॉरी.
आणि आता आम्ही चाललोय धबधबा बघायला.
कायचा धबधबा?
अंकल, अंकल मला घेतोय बाई.
ये, अरे बाप ये.
आपला गणपती होता इथं जातोच ना.
तो तो तो
पुढे.
मला तर वाटतच नाही डायरेक्ट इकडे ब्लॉग घ्यावं म्हणून.
घेते ना बाई, घेते.
एकदम भारी का ना.
आणि गाईस, तुम्ही बघू शकता, आम्ही इथं विसर्जन केलेलं. बघा किती गणपती बाप्पा आहे खाली आणि जशाच्या तशाच मूर्ती ग बाई, बघ, जशाच्या तशा मूर्ती आहे इथं. खूप सारं विसर्जन केलेलं इकडच्या साईडनी पण आहे आणि लोकांनी बघा कसे टाकून दिलेले आहे गणपती नुसते आणि पाण्याचा धबधबा पण किती सुंदर आहे. मस्त. नाही, आताच बोलायचं. आणि आम्ही पुलावर चढलेलो होतो आणि कॅमेरामॅन मला सांगत होता, अशी स्टेप कर, तशी स्टेप कर. गाणं चालू होता, ठंडी ठंडी पवन. <laughs> खूप भारी मज्जा पण वाटत होती आणि स्टेप जमत नव्हती म्हणून चीड पण येत होती. खाली खूप सारं शेवाळ पण होतं, सटकलं की मग आपटलं, <laughs> म्हणून त्याच्यामुळे थोडं सांभाळूनच करत होतं. ती मला सांगत होती आणि खूप छान मज्जा आली आज. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण होतं, खूप भारी वाटलं आणि परत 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 त्याच त्याच स्टेप करून करून घाम येत होता, एकदम असं वेगळंच वाटत होतं आणि भारी पण वाटत होतं. आणि परत परत तेच करायला जीवावर पण येत होतं, पण कॅमेरामॅन ऐकत नव्हता. तीच तेच गाणं घ्यायचं, तेच गाणं घ्यायचं म्हणून आमच्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि खाली मस्त गणपती बाप्पाचे विसर्जन केलेले तुम्ही बघू शकता. मी समोरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. आणि गाईज, आता चाललोय आम्ही घरी. रील बनवून झालाय आमच्या आणि किती सुंदर नजारा आहे बघू शकता तुम्ही, एकदम निसर्गरम्य वातावरण आणि हा आमचा छोटासा धबधबा कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगायचा आहे. खूप छान वातावरण आहे इकडे आणि थोडंसं आज बाहेरच्या रील तुम्हाला बघायला भेटणार आहे निसर्गरम्य वातावरणातल्या. आणि हे तुम्ही म्हणशाल ही घाण नाही आहे बरं का. आणि हे आहे गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं आणि तुम्ही बघू शकता इकडं नदी जाते आणि इथं पण गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं बघा तुम्ही किती, म्हणजे अजून पण जशाच्या तशा मूर्ती आहेत.
आणि विरघळलेल्या नाहीये मूर्ती अजून पण. गणपती बाप्पाची किती कृपा आहे बघू शकता तुम्ही आपल्यावर. आणि आता आम्ही वरती चाललोय, दाजी मला वरती घेत आहे. अरे बापरे, हाड वाजला. आणि आणि इकडं आणि आता तिकडे आम्ही रील बनवून झाले आहे, बघू शकता तुम्ही त्या पुलावरच्या रील बनवून झालेले आहे. आता आम्ही आलोय सेकंड सेकंड पुलावर आलोय. आणि इकडं आहे कॅमेरामॅन. हा कॅमेरामॅन काय करतोय कपाशीकडे जातोय. इकडे आहे का बाई? आणि इकडं आहे रोड हायवे. किती छान दाजी बघताय, दाजी बघताय विसर्जन केलेले गणपती. खूप छान व्ह्यू आणि खूप भारी वाटतंय. आज संभाजीनगरच्या बाहेर आलो तर वाव, खूप भारी. गोल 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 गोल. आणि सनसेट पण बघू शकता तुम्ही, किती छान सनसेट झालेलं आहे. कुठे गेला सनसेट? सनसेट नाहीये, <laughs> कॅमेरामॅन चिडला आहे. आणि इथं पण गणपती आहे, गणपती बाप्पा मोरया. आपण तिकडे केलेलं विसर्जन, त्या त्या याच्यावर केलेलं आपण, त्या पुलावर. आणि इथं करणार होतो, इथं आरती आणि रील बनवून झालंय. आम्ही चाललोय आता घरी गाईज.
ए मला चहा पिऊ घाला.
हो, चाय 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 पिणार आहे. आणि आता मी पदर खोसून घेसून घेते.
हं?
मग मग बाई पडलं बिडलं तर काय करायचं? अबे चावी दे ना, चावीच दिली नाहीये मला.
हं, हं.
आणि गाईज नक्की सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे, नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आता आम्ही चाललोय घरी, मी गाडी चालवत होती. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगसाठी वेट करा. Thank you.